तिलारीतील रातोबा पॉईंट परिसरात गव्याचा मुक्त संचार, पर्यटकांना होते थेट दर्शन. वनविभागाकडून सावधानतेच्या सूचना.
सह्याद्री पर्वतरांगांमध्ये नुकताच झालेला पाऊस, वाहणारे धुके आणि निसर्गाच्या कुशीत वसलेले पर्यटन स्थळ असे मनमोहक वातावरण चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागात निर्माण झालं आहे. प्रतिमहाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा तिलारी परिसर पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित करत आहे. यामध्येच खास ठिकाण म्हणजे रातोबा पॉईंट. या ठिकाणी निसर्ग सौंदर्यासह आता वन्य प्राण्यांचेही पर्यटन पाहायला मिळत आहे. सध्या या परिसरात रानगव्यांचा मुक्त संचार सुरू असून पर्यटकांना त्यांच्या अगदी जवळून दर्शन घेण्याचा रोमांचक अनुभव मिळत आहे. गवे अगदी मोकाटपणे परिसरात वावरताना दिसत आहेत. मात्र वन विभागाने या प्राण्यांना त्रास होणार नाही यासाठी वन्य प्राण्यांना छेडू नका अशा सूचना फलकाद्वारे लावल्या आहेत. तिलारी घाट रातोबा पॉईंट हे जंगलाने वेढलेले क्षेत्र असल्यामुळे येथे गवारेडा, अस्वल, बिबट्या, वाघ, भेकर, साळिंदर, शेकरू आदी प्राण्यांचाही अधिवास आहे. काही वेळा पर्यटकांना त्यांच्या दर्शनाचा अनुभवही मिळतो. त्यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि साहस वेड्यांसाठी खास आकर्षण ठरलं आहे. गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील पर्यटकांची या भागामध्ये दिवसेंदिवस वाढती गर्दी पाहायला मिळत असून पावसाळी हवामानात जंगल आणि धुक्याने नटलेल्या सह्याद्रीचा अनुभव घेण्यासाठी लोक मोठ्या संख्येने येथे येत आहेत. ज्या ठिकाणी पर्यटन स्थळे आहेत तिथे वन्य प्राणीही मुक्तपणे वावरताना दिसत असल्यामुळे गवेही पर्यटनाला आले की काय असा अनुभव पर्यटक घेत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.